नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव नितीन भापकर.
काय तुमच्या आदतचं नाव काय?
सोन्या.
सोन्या मित्रांनो हा, सोन्या सोन्या मित्रांनो हा. आणि गाव कुठलं?
गाव हा हा सोन्या अशोक ड्रायव्हर वॉटर कॉलनी यांचा सोन्या आहे. आणि डावीला पळालेला नितीन भापकर, महेश गायकवाड, अमर साळुंकी यांचा माऊली.
बर बर. आणि सोन्याच्या मालकांचं नाव काय?
Ashok driver water colony.
Ashok Driver. काय आज सगळी एवढं प्रेक्षक बघतोय तुमच्याकडे, काय आज कमाल केली? किती सेमीत पळालाय?
आज सहाव्या सेमीत 6 नंबर तासावरती पळालो. आज नवीन काहीतरी करायचं या उद्देशाने आम्ही आज घर सोडलेलं सकाळी.
बर बर. आणि काय आज पायरा कसा जुळून आला होता?
पहिला आमचा रात्रीच फोन झालं, परवा दिवशी रात्री फोन झाला आणि घरचीच गाडी पळाली आमची.
बर बर बर. आणि बाकी काय सांगाल?
आज काय वासराचा पहिला गुलाल झाला, दुसरंच मैदान आहे वासराचं.
दुसरंच मैदान आहे.
बावड्यात गटपास झालता आणि आज गुलाल आम्ही घेऊन चाललोय घरी.
मित्रांनो, हाच तो, नाव काय म्हणाला तर?
ह्या वासराचं नाव सोन्या आहे.
सोन्या. आणि त्याचं?
त्याचं नाव माऊली.
माऊली. आणि मित्रांनो सोन्या दाखवा प्रेक्षकांना कसं आहे बाजूला सारखा सगळ्यांनी.
दोन्ही बैल वाटरा कॉलनीचे आहेत.
मित्रांनो, ह्याच त्या आदत बच्च्यानं आज करंजेपूलच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातलाय. सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा हा बैल आहे. दादा, तुमचं नाव वगैरे सांगा प्रेक्षकांना.
Ashok driver water colony.
हा, बरं बरं.
Ashok driver water colony.
आज कसं वाटतंय तुमचा आदत एवढा जबरदस्त पळालाय?
आज काय आदत राहिला म्हणजे आनंद आहे.
हा,
ओपनला आदत राहिला म्हणजे आनंद.
कसं वाटतंय?
आज यांना आनंद झालेला आहे. अख्खा आयुष्य या माणसाने 1998ला पहिली गाडी आणली, 98 साली पहिली गाडी आणली, आज 2024, 26 वर्ष झाले हा माणूस गाडी आणतोय. आणि 2005चा हिंद केसरी, पाडेगावच्या चिक्यावरती झालेले हिंद केसरी आणि वॉटर कॉलनीकरांचा साहेब्या आणि नंतर पैलवान राहुल जगताप यांचा कन्हैया, 3 वेळा यांनी हिंद केसरी पुसेगावचा मान घेतलेला आहे.
बरं बरं बरं. आज सोनं झालं का एवढ्या दिवसाचं?
सोनं झालं.
काय फोन यायला सुरुवात झाली का नाही?
येतील की.
हा?
कोणी येतील?
फोन येतील ना बघा. मग काय विषय काय अजून उद्या पुढचं परत परत नियोजन काय?
नियोजन करायचं की.
कष्टाचं फळ मिळालं. बरं बरं. अजून आता पुढं कुठल्या मैदानात दिसलं आम्हाला?
नाही, लगेच नाही करणार आता.
लगेच नाही काढणार का?
महिन्याच्या गॅप नाही.
कडेने पळून एक नंबर केला ना?
नाही, 6 नंबर.
6 नंबर तासावनी.
गटाला 4 नंबर तासावर पडली.
बर बर.
आणि आता 6 नंबर सेमी, 6 नंबर.
प्रेक्षकांनी लय जल्लोष केला, बघा आदत बघा आदत. हा?
मोरे सरांनी वरती पुकारलं ना, ओपनच्या बैला ओपनच्या गाडीत आदतने गाड्या मारल्या म्हणून.
होय.
कुणाची आपली गाडी मारली असं नाही म्हणायचं, पण आदतचं वासरू राहिलं म्हणून.
बर, बर. बघा मित्रांनो, जरी विजय झाले तर किती संयम आहे, कसं ते बोलतायत, किती बाबा आमचा विजय आम्हाला आहे, बाकीचे पण पळणारे टॉपच्याच गाड्या आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे.
कोणाच्या नंदीला नावं ठेवायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आजचा आनंद वेगळा आहे. आपल्या ह्याच्याविषयी काय सांगाल?
चल.
ह्याच्या जोडीदाराविषयी काय सांगाल?
माऊली हा बोरबागात एक गाव असं नाही की तिथं माऊलीचं नाव नाही.
या तिकडून चला.
प्रत्येक गावात माऊली हा गुलाल घेतलेलाच आहे माऊलीने प्रत्येक गावात.
प्रत्येक गावात. आणि ड्रायव्हर आहे तर कसं काय कुठनं घेतलेला आहे?
जाऊन दे. हे पुसेगावच्या यात्रेने घेतला होता.
पुसेगावच्या यात्रेतनं घेतलेला आहे का?
हा.
आताच्या चालू चालू.
चालू यात्रेत.
आणि काय सांगाल मग, सेवागिरी महाराज पावलेत का आज?
बावले शेवाजी.
पावले का? किती?
मस्कोबाची पुण्य आहे.
हा?
मस्कोबाची पुण्य आहे.
बर बर. आणि कितीला घेतला होता?
40,000ला.
40,000ला. बरं, चला.
जातो मी, बैलाला आराम होईल.
नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आज आज आपल्या माऊली बरोबर जो आदत सोन्या सोन्या पळाला आहे त्याच्याविषयी?
हा घरचा तसा म्हणावा तर घरचाच साजा.
हा.
माऊली म्हणजे कोणालाही गाळ्यात घेऊन कायम गुलालात राहणार बैल.
माऊलीने एक आदत आज उजेडात आणला का हो दादा?
हा, नक्कीच.
सोन्याच्या विषयी काय सांगाल? कसा पळ आहे? एवढा शहाणा पळ कसा काय आदतचा?
म्हणजे तिसऱ्या चौथ्या मैदानातच लगेच फायनल राहिलेलं आहे कोण.
बर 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 बर.
आणि प्रत्येक मैदानात गट पास येतात.
आपलं नाव काय दादा, प्रेक्षकांना सांगा.
Amar Salunke, water colony.
Water colony. आणि माऊली आता किती वय आहे माऊलीचं?
माऊलीचं 6.5 वर्ष.
6.5 वर्ष वय आहे आणि तो अजूनही पळतोय सुंदर असा. कसा पायरा करण्यात आला होता?
पैरा काय, घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
हां.
बरं बरं. मग आमचं सगळ्यांचं सगळ्या मैदानाचं अख्खं मैदान गोळा झालं वासराजवळ, काय सांगाल? हा? बोला की काय सांगाल?
वासरानं कमाल केली म्हणून गोळा झाली माणसं.
बर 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 बर. वासराने कमाल केली म्हणून गोळा झाला. अजून भरपूर कमाल होणार आहे त्याची.
हो हो.
आहे की नाही? बाकी अजून काय सांगताय?
याआधी आमच्या गावचं नाव होतं, यापुढेही म्हणजे माऊली आणि सोन्या अजून म्हणजे प्रकाश ज्योत्यात आणतील.
हां. हां. सोन्या करत राहा. बरं बरं, आणतील प्रकाश जातात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.